संसाराचा ध्यास धनी द्यावा सोडून, संसाराचा ध्यास धनी द्यावा सोडून, आषाढीची वारी करू दोघ जोडीन, आषाढीची वारी करू दोघ जोडीन. संसाराचा ध्यास धनी द्यावा सोडून, संसाराचा ध्यास धनी द्यावा सोडून, आषाढीची वारी करू दोघ जोडीन, आषाढीची वारी करू दोघ जोडीन. पुणे जिल्ह्यात आळंदी गाव, आळंदी गावात बसले ज्ञानदेव. पुणे जिल्ह्यात आळंदी गाव, आळंदी गावात बसले ज्ञानदेव. रूप पाहुनी मन येई भरुनी, रूप पाहुनी मन येई भरून, रूप पाहुनी मन येई भरून, आषाढीची वारी करू दोघ जोडीन, आषाढीची वारी करू दोघ जोडीन. संसाराचा ध्यास धनी द्यावा सोडून, संसाराचा ध्यास धनी द्यावा सोडून, आषाढीची वारी करू दोघ जोडीन, आषाढीची वारी करू दोघ जोडीन. निवृत्ती सोपान ज्ञानदेव मुक्ताई, चालविली भिंत त्या चांद देवा पायी. निवृत्ती सोपान ज्ञानदेव मुक्ताई, चालविली भिंत त्या चांद देवा पायी. चांद देवाचा अभिमान गेला पळून, चांद देवाचा अभिमान गेला पळून, आषाढीची वारी करू दोघ जोडीन, आषाढीची वारी करू दोघ जोडीन. संसाराचा ध्यास धनी द्यावा सोडून, संसाराचा ध्यास धनी द्यावा सोडून, आषाढीची वारी करू दोघ जोडीन, आषाढीची वारी करू दोघ जोडीन. अबीर बुक्का घेऊन वाहू चरणाशी, व्यथा आपल्या जीवनाची सांगू देवाशी. अबीर बुक्का घेऊन वाहू चरणाशी, व्यथा आपल्या जीवनाची सांगू देवाशी, व्यथा आपल्या जीवनाची सांगू देवाशी.
धन्य होऊनी आपण जाऊ शरण, धन्य होऊनी आपण जाऊ शरण. आषाढीची वारी करू दोघ जोडीन, आषाढीची वारी करू दोघ जोडीन. संसाराचा ध्यास धनी द्यावा सोडून, संसाराचा ध्यास धनी द्यावा सोडून. आषाढीची वारी करू दोघ जोडीन, आषाढीची वारी करू दोघ जोडीन, आषाढीची वारी करू दोघ जोडीन. आषाढी एकादशीचा सोहळा आला, साधू संतांची गर्दी झाली पंढरीला. आषाढी एकादशीचा सोहळा आला, साधू संतांची गर्दी झाली पंढरीला. साधू संतांची गर्दी झाली पंढरीला. द्वारकामाई सांगते हात जोडून, द्वारकामाई सांगते हात जोडून. आषाढीची वारी करू दोघ जोडीन, आषाढीची वारी करू दोघ जोडीन, आषाढीची वारी करू दोघ जोडीन. संसाराचा ध्यास धनी द्यावा सोडून, संसाराचा ध्यास धनी द्यावा सोडून. आषाढीची वारी करू दोघ जोडीन, आषाढीची वारी करू दोघ जोडीन, आषाढीची वारी करू दोघ जोडीन. धन्यवाद.